तर चिकन शिजता तडे बायुकतल्या रमरमाट आग करून जे व्यवस्थित आणखी शिजाने. कौल चिकनची नाहीची टेस्टच काय वेगळी लागता.
गाइस ये मेरे को जवळ ये बोलतीये.
केला. तर म्हणजे अशा प्रकारे आमचा कौलारू चिकन शिजलेला असा. तर आता ह्या पोरग्यांकडे मी टेस्ट करण्यासाठी देत आहे. नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमचा सगळ्यांचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आमची ना रात्रीची पार्टी असा. कसली तुमका माहिती असा काय? चिकन कौलारूची. तर मी या स्वरा आणि सखी आमचा आणि सृष्टी इतकी जण मिळून आम्ही ना चिकन कौलारूची पार्टी करतो. ती पण ती आमच्या टेरेसवरती. ह्यासाठीच मी या सखीक आमच्या टेरेसवरती घेऊन इलं. तर चिकन कौलारू बनवायचं होतला की लागणारा साहित्य म्हणजे नळो. आणि पहिला तर आमका सगळ्यात मोठा काम म्हणजे इसे चूल मांडूक होई. तर आम्ही इसे चूल कशी मांडतलो ह्या सगळा काय तुम्ही ह्या व्हिडिओमधनं बघशातच. तर चला मग आजच्या या पार्टीच्या व्हिडिओक सुरुवात करूया ना, चला. तर मंडळी, सखी आमचं तरी टेरेसवरतीच असा आणि आता आमच्या पार्टीचं सगळं नियोजन चालू असा. तर चूल भराची उतला सिमेंटची तर ती खूप म्हणजे खूप जड असा. हिच्यासून तितकी भरासून मुश्किल असा आणि उगा जर पाय हातापायर पडले ना तर उगाच तर बाधिक येतला. तर सोपी आयडिया, तीन गुंडे मार मांडतलो वरती. तर चला आमची ह्या बघा चूल बघा. सरत चल ये, मदत करूक लागली सर योग असा हे तुका झपतलो. सरत गुंड्याची जमवाजमव झालेली असा. टेरेसवरती आता मांडूक घेऊया. तर आम्ही ना या जागेमध्ये चूल करतलो. तर हे बघा, दोनच गुंड्यांची आम्ही चूल करतलो कारण की नळो आरामशीर त्याच्यावरती रवाक शकता. गुंड्यांचं तर सगळं नियोजन झालेला असा. तर आता इस आग वगैरे पेटवू, त्याच्या आधी आपण नळो घेऊन येऊया. चला मग सखी. तर स्वराक आपण विचारूया. सर, तुका माहित आहे काय चिकन कौलारू कसा करतात ता?
माहीतच नाही.
माहीत नाही?
पहिल्यांदाच मी बघतोय.
तर चला मंडळी, नळो घेऊन येऊया आपण. तर मंडळी, हे आमचे घराचे नळे असत, जुन्या घराचे. योग स्वरा काढ बघूया नळो, योकच घे बस.
हे नळू झालो.
तर नळो आता आपण धुवून घेऊया स्वच्छ. चला तर मंडळी, सगळ्यात आधी आपण ना नळो धुवून घेऊया. तर ह्यो नळो गावलेला स्वरान काढल्यान मगाशी. तर मंडळी, अशा प्रकारे स्वच्छ आमचं ह्यो नळो धुवून घेत झालेलो हा. आता मेन काम म्हणजे असं आता आग घालूचा. पहिला आधी टेरेसवरती जाऊया कारण की सखीवरती एकटाच असा आग घालूची असा. तर चला मग आता. तर मंडळी, आताच आम्ही नळ वगैरे धुतलेलं घेऊन टेरेसवरती इलो. सगळा सामान ठेवतो. चिकन पण घेऊन होता, फ्रीजमध्ये ठेवलं होता. दिसर ही बघा इथे चूल करूची हा. आणि सगुणाबाई बघा आमची बसली आहे कशी. काय रे सखी?
एकटाच रावलेला.
हा काय आला? तर चला उशीर जाता का म्हणे पटपट करून घेऊया आपण. चिकन घेऊन येऊया सर आता. सर ह्यो ह्यो तर मंडळी चिकन ना आमका या खोल्यावरती सगळा मिश्र करू का, त्याच्यासाठी मी खोले घेतलाय. तर मंडळी खोलो तर मग असे आपण कापलं घेतलं दोन खोले. तर आता काटिया भराया जी आपण टेरेसवरती आग करण्यासाठी वैयात. तर पिढी आणि सल्पा वगैरे आहे म्हणजे पटकन पेटतली या. सरा कागद ठे ह्यात आहे खोलो ठे नळ्यावरती. तर सगळ्या सामान आमचा इल्लेला असा. तर सर आग करूया ना, करतला ती या. तर सर आज आज पण पार्टीची आजच्या स्वराज आग करतला. तर साक्षी चिकन घेऊन इला हडे बघ तरी. हे बघा सगळं असं काठिया गुंडे या सगळ्या सामान असं लावून ठेवलं आम्ही. काय गो ह्या काय चालू हा? हा
I ग
तर स्वरानडे आग करू घेतलं ना. स्वरा काय बनवते माहिती, हे पिढे पण लाय ना सल्पाच झाली होती.
स्वरा कोणाला चून पाहिजे तर घेऊन जा.
तर सरा नाग आणि बायून दोघांनी मिळा नाग घातलेली आणि आग ह्यांची पेटलेली असा. आता रॉकेल बंद केला नाही तर एक बूस टाकला काय भाक्कन पेटा. आग आमची पेटलेली आहे मस्तपैकी. बघूया साक्षी नळो बघूया व्यवस्थित पुरता काय. अजून नको आडवट आहे
मग अडीच लाख कवल्यांका लागत नाही. फट्टर तो गुंडो गे तिसरं
बघलं एक छोट झालं गुण.
स्वरा भूक. तर आता नळो ठेवलं, नळो ठेवल्यानंतर चपटी झालेली आहे चूल.
आग पेटू दे.
ए सखी
Sit down.
खालती बस. काला चिकन ना फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे त्याका आईस वगैरे लागला. तर सरा कुठला एक एक सामान घे तर ती सर अंक एक लायलं. आणि तडे आपलं आहे बघा चूल आपली पेटलेली आहे ती सर यातला उतला कौल त्या व्यवस्थित जा असा नळ होतो तापाने.
नंतर कळलं. आता मसालो आणि
तर मंडळी आता ना हे बघा चिकनचे मऊ मऊ पीस आम्ही बाहेर काढलेले आहात. हळद घाल बघा ह्याच्यात पहिल्यांदा. तर आता सगळ्यात आधी आपण मसाले घालूया. तर ह्यो लाल मिरची पावडर असा कलर येण्यासाठी.
आता काय घालतलं?
आता आपण कलरचा मसाला घातलं, मिरची पावडर बरोबर. आता ना हे बघ कोंब्याचा गगनगिरी, तर आता गगनगिरी घालूया आपण. त्याच्यानंतर एव्हरेस्ट, आला लसूणची पेस्ट घालूया नंतर. सरा सर्दी झाली काय?
हय.
तर आता ना मसाले घातलं, लिंबू पिळून घेऊन ह्या करूया आपण मॅरिनेशन. काय मॅरिनेट म्हणतात, मॅग्नेट.
मॅग्नेट.
मॅग्नेट म्हणजे चुंबक. तर ह्या करून ठेवूया. उभं घ्या आता. तर मंडळी मस्तपैकी मिक्स करून ठेवलेलं हा. तरी बरा सगळा मीठ पण असता. स्वरा आग बघ बाबू तवसर. तर मंडळी आमचा चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं डे. बायुकुतला तेल टाक, तेल थोडा गरम जाऊन दे, कारण की आपलो जो नळो असा तो तापलेलो हा. तर मंडळी तवा आमचं तापला, तेल पण तापला. आता मी पीस टाकून घेतो. घेवा ना सरा टाकू, सरा का भूक लागली असतली या. सकीक पण तिकडे लागल्या. आवाज दिला म्हणजे तेल तापला. सकी या बघ हडे एका लगेच वास इलेलो हा सकीक चिकनचो. काय थांब देतले शिजाने. तर चिकन शिजता तडे बायुकुतल्या रमरमाट आग करून जे व्यवस्थित आणखी शिजाने. कौल चिकनची नाहीची टेस्टच काय वेगळी लागता.
तर मंडळी तुम्ही पण कधी अशी चिकन कौलारूची पार्टी केला आहे काय तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता हाली अधूनमधून ना परिस्वर असतात त्यांच्या लगाटेक लागान लागान ना बरं वाटतं, कारण की माका तर मांगराकडे तर भारीच वाटतं, मज्जा येता करू. तर आज रात्रीचं नियोजन केलो, परी नाही आम्ही परी खूप मिस करतो. परी आता लवकरात लवकर येतला, उद्या येतला.
उद्या
तर परी आमचा उद्या येतलाच असा. तर आता ही छोटीशी आमची पार्टी असा, कारण की रात्रीचा काय ना काय थोडंफार वेळ खडं तरी व्यतीत होण्यासाठी असा. नक्की कमेंट करा तुम्ही जर अशी कधी पार्टी केलाय तर. तर आता थोड्या वेळातच आमचा आता चिकनचा असा आता शिजतला, तर स्वराने बायू टेस्ट करतली आता चिकन. तर म्हणजे आता तुमका दिसाक शकता की चिकन खूप मस्त आमचं शिजलेला, मसाले बिसाले भारी दिसतात आणि तडे आवाज येऊक लागलेला. आता थोड्या वेळात हे आता आम्ही उतरतलो आणि हेंका टेस्ट करूक दितलो. तर म्हणजे अशा प्रकारे आमचा कौलारू चिकन शिजलेला असा. तर आता ह्या पोरग्यांकडे मी टेस्ट करण्यासाठी देतोय. तर चला मग झाला सखी. तर आधी सखी धर, सखी थांब बाबू, थांब ए. बघा कसा करता सखी, थांब घालताय ना राव, गरम आहे ह्या दर थंड केलंय ता खा, चांगले ना गरम आव ना. तर चला टेस्ट करा, गरम हा फुकान स्वरा, हळू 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 कसा आला स्वरा, मस्त.
मस्त आला. हाडगो का टाकू? टाकू.
ता बघा तड बघता, थांबा टाक सखीक टाक, ता बघा फसते. तर मंडळी चिकनची आमची पार्टी झाली व्यवस्थित. तर संध्याकाळच्या दरम्यान आम्ही घेतलेलो, कारण की आमका रात्रीचाच करूचा होता चिकनची पार्टी आणि असले पार्ट्या रात्रीचे छान वाटतात. टेरेसवर केल्यामुळे आणखी मज्जा आली. तर आजचा व्हिडिओ म्हणजे आमची पार्टी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर जर कोण आपल्या नवीन आलेला असतात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक आता एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.